विठुमाऊली स्वीट कॉर्न. आमच्याकडे स्वीट कॉर्न होलसेल दरात खरेदी केले जाते. पश्चिम महाराष्ट्रात जागेवर खरेदी व विक्री करण्यासाठी एकमेव ठिकाण विठुमाऊली स्वीट कॉर्न. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोपरायटर अनिल पाटील, तमदलगे. संपर्कासाठी क्रमांक आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी छत्तीस त्र्याहत्तर बहात्तर, तर सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव त्र्याहत्तर पंचेचाळीस सत्तर या नंबरवर कॉल करा.
सामाजिक कार्यकर्ते संतोष जाधव यांच्या वतीने एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांच्या भव्य दहीहंडीचा थरार पाहायला मिळणार आहे. शनिवारी दिनांक तेवीस सायंकाळी पाच वाजता ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिराच्या प्रांगणात दहीहंडी सोहळा होणार आहे. अभिनेत्री हिना पांचाल यांची यावेळी प्रमुख उपस्थिती असणार आहे. तसेच मुंबईच्या सानिका नागवेकर व सहकाऱ्यांची नृत्याची अदाकारी देखील नागरिकांना पाहायला मिळणार आहे. राधिका शर्मा यावेळी अँकरची भूमिका पार पाडणार आहेत. एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांची जयसिंगपूर शहरातील ही सर्वात मोठी दहीहंडी आहे. महिलांची लक्षणीय संख्या लक्षात घेऊन त्यांच्यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. भव्य अशी प्रेक्षक गॅलरी महिलांसाठी उभारण्यात येणार आहे. अभिनेत्री हिना पांचाल यांनीही सोशल मीडियावर दहीहंडीचा थरार पाहण्यासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन व्हिडिओच्या माध्यमातून केलं. शहरातील पहिल्याच भव्य अशा या दहीहंडी सोहळ्याची माहिती देताना सामाजिक कार्यकर्ते संतोष जाधव म्हणाले, जयसिंगपूर शहरात भव्य आणि दिव्य दहीहंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. यावेळी जवळपास आठ ते दहा हजार लोक हा थरार पाहतील अशी व्यवस्था करण्यात आली. अभिनेत्री हिना पांचाल यांची यावेळी प्रमुख उपस्थिती असणार आहे. मुंबईच्या सानिका नागवेकर ग्रुपच्या नृत्याचाही आनंद लुटता येणार आहे. शहरात प्रथमच एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांची भव्य दहीहंडी आयोजित करण्यात आली आहे. शहर व परिसरातील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा. या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन राजेंद्र बलदवा, महेंद्र राजपूत, राजेंद्र दायगडे यांनी केलं.
नमस्कार जयसिंगपूरकर, मी संतोष जाधव. जयसिंगपूर दहीहंडी उत्सव तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजता सिद्धेश्वर मंदिर समोरील खुल्या पटांगणामध्ये आयोजित केले असून जयसिंगपूर वासियांनी गोविंदा पथकांचा थरार पाहण्याकरता मोठ्या संख्येने सहभाग नोंदवावा अशी मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. त्याचबरोबर कार्यक्रमाचे मुख्य आकर्षक बॉलिवूड अभिनेत्री हिना पांचाल, सानिका नागवेकर डान्स ग्रुप मुंबई व महिलांकरिता बस बसण्यासाठी स्वतंत्र गॅलरी बैठक व्यवस्था केलेली असून महिलांनी या या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येत उपस्थिती दर्शवावी अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका.